आणि घराणेशाही विरुद्ध परिवर्तनाचा मेळावा ज्यांनी घेतला त्यांना निवडून आणण्यासाठी मी इथे उभे आहे.
समुदाय पाहताय, तुम्हाला आता काय वाटतं, नेमकी तुमची भावना काय आहे?
मला बोलायला शब्दच. हा विजय 100% मला असं वाटतं या निमित्तानं. आणि मी जो परिवर्तनाचा नारा उचलला त्याला मला एवढ्या असंख्य लोकांनी साथ दिली, माझा विजय निश्चित आहे.
प्रश्न विचार पटकन.
स्थायी समिती अध्यक्ष आहात आपण, राष्ट्रवादीच्या तिकीटावर आपण निवडणूक लढवली होती मागची. राष्ट्रवादीने आपल्याला स्थायी समिती दिली आहे, त्याविरुद्ध बंड करून आपण निवडणूक लढवत आहेत. अजितदादांनी इशारा दिला आहे की जे पक्षादेश पाळणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
लोकप्रतिनिधी हा लोकांसाठी असतो आणि ज्यावेळेस एवढा लोकसमुदाय माझ्याबरोबर आहे तर मी कुठल्या पदाचा विचार करणार नाही आणि केलाही नाही. ज्या लोकांमुळं पदं मिळतात त्या लोकांसाठी पदं सोडायची सुद्धा माझी तयारी आहे.
आपल्या पद्धतीनं तुम्ही स्वतःला आता एवढा पाठिंबा मिळाला तुम्हाला, विलास लांडे असतील, इतर कुठलेही उमेदवार असतील, कसा विश्वास वाटतो तुम्हाला या सगळ्यांच्या ताकदीवर?
ह्या सगळ्यांच्या ताकदीवर मी सांगितलं ना, मी 100% यांचा लोकप्रतिनिधी म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये असणार. एवढी लोकं उपस्थित राहिलेत, ही लोकं स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहिलेली आहेत. ही कुणाच्याही आमिषाला बळी न पडता या bhosari मतदारसंघाचा आवर्जून विकास करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत, परिवर्तन घडवण्यासाठी आलेले आहेत आणि परिवर्तन हे सर्व मंडळी मिळून निश्चितपणे करणार आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न. अजित पवारांनी काल सांगितलं की कदाचित हे बंड थांबल सुद्धा, माझा थांबलेलं नाहीये. दादांनी जर काही भूमिका घेतली तुमचं राष्ट्रवादीबद्दल काय काय सांगाल?
तुमच्यावर काही दबाव आला होता का माघारीसाठी?
मी पहिलंच सांगितलं आणि आज पण सांगतो, मी आजपर्यंत जे या पदावर आलो ते फक्त न फक्त या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्यामुळे आलेलो आहे. जनता मला ठरवल माझं राजकारणाचा शेवट करायचा की माझं राजकारण अजून वाढवायचं. माझं राजकारण हे लोकाभिमुख राजकारण आहे, त्यामुळे लोक हे 100% मला न्याय देतील या ठिकाणी मला एवढं वाटतं.
अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही या खरं तर तुम्ही जातीवंत पैलवान आहात, या आखाड्यात तुम्ही आलेले आहात, काय आव्हान आहे आता थेट या सगळ्यांच्या बळी आलात?
आजपर्यंत या bhosari गावाने ना बऱ्याच वर्षापासून समजुतीचं आणि एकत्र राहण्याचं राजकारण केलं आणि इथून पुढं पण राहतील सर्वजण. पण कदाचित जर एखादा पैलवान जर योग्य प्रकारे कुस्ती करत नसेल आणि कायमच त्याच्यामुळं जर गावाला कमीपणा येत असेल तर दुसरा पैलवान गाव नक्कीच तयार करतो आणि त्याच्याकरता गावाने माझ्या पाठीवर थाप मारलेली आहे आणि ही कुस्ती लढायसाठी माझ्याबरोबर माझं गाव पण आलेलं आहे.
आपल्या दादावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मी आवर्जून सांगते की दादा हा घराणेशाहीचा उमेदवार नाही. दादाचा आज्जा वडील हे राजकारणात नव्हते, ज्यांचे चार चार पिढ्या राज.
निश्चित राहिलेले आहेत. आणि सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, ज्यांच्यामुळे शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला खरी ताकद मिळाली, असे अण्णासाहेब मगर.
ज्या लोकांनी तुमच्यावर जी कामं करण्याची जबाबदारी दिलेली आहे, जी कामं करण्यासाठी तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे, ते त्यांचं बहुमोल मतदान, ते त्यांचं पवित्र मतदान देऊन त्यांनी तुमच्यावर जो विश्वास दिलेला आहे, जे तुमची जबाबदारी आहे, जे तुमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याचं श्रेय घ्यायचं नाही होतं तर राजकारणातच यायचं नव्हतं. श्रेय घ्यायचं होतं तर समाजकारणात सुद्धा यायचं नव्हतं. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली समाजासाठी, त्याचं श्रेय घेण्यासाठी लिहिली. जगाला उपदेश केला, श्रेय घेण्यासाठी केला. या राजकारणात जो जो माणूस, या समाजकारणात जो जो व्यक्ती काम करतो त्यांनी कधीही कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्याचा नैतिक अधिकार त्याला नसतो. आपण श्रेय घेण्यासाठी जर राजकारणात आला असाल तर आज या ठिकाणी उपस्थित असलेली जनता, माझ्या मागे असलेला पाठिंबा ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या अगोदर आदरणीय भाईजान, त्यानंतर आमचे सहकारी स्नेही आणि ग्रामीण भागातील युवा नेते आमचे दत्ताकाका साने, सुदाम तात्या लांडगे, बऱ्याचशा लोकांनी आपापल्या माध्यमातून आपापले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आपल्या भागाच्या लोकांबद्दल असलेली तळमळ आहे. दत्ता काकांनी कधी कुठल्या पदासाठी कुणाचा विरोध केला नाही, भाईजांनी कधी कुठल्या पदासाठी विरोध केला नाही, किंवा सुदाम तात्यांनी असतील किंवा इथं व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांनी मला पद मिळालं नाही म्हणून विरोध केला नाही. नागरिक समस्यांसाठी त्यांची ही तळमळ होती म्हणून त्यांनी विरोध केला. बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपण हळूहळू हळूहळू पुढे जाऊ, वेळ कमी आहे. वेळ आजच्या मीटिंगचा पण कमी राहिलेला आहे आणि निवडणुकीला सुद्धा कमी राहिलेला आहे. आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. पोहोचण्याच्या अगोदर आपण ज्या वेळेस या निवडणुकी संदर्भात मी माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढण्याची जेव्हा विचार केला, त्यानंतर आमची हळूहळू संघर्ष केला. आमच्या चुलत्यांनी 35-40 वर्ष संघर्ष केला, मला आता तशी 10 वर्ष झाले. त्यांचा आदर्श आहे माझ्या पुढं. अशी किती संघर्ष तरी करायचा वेळ आला तरीही मी मागं हटणार नाही. लोक म्हणतात, बऱ्याच ठिकाणी म्हणतात, आज mahesh landge काय भूमिका घेणार. गेल्या वेळेस सुद्धा मी विधानसभेच्या माध्यमातून इच्छुक होतो, पण मला माहिती होतं की आपण थांबलं तर काय हरकत नाही, पण शिफारस करायला कोणाकडे जायचं, शिफारस कुणाची करायची नाही.
गेल्या टायमाला अजितदादांना हे लोक उमेदवारीसाठी गेले, त्यावेळेस दादांनी आमचे सहकारी काकांना विचारलं, महेश दिसत नाही रे, कोण आहे महेश दादा? आज मात्र त्यांना नक्की कळेल की तुम्हाला इथं उपस्थित पाहून की महेश दादा नक्की कोण आहे. आपल्या सर्वांना इथं उपस्थिती, आपल्या सर्वांची एवढ्या वेळ उपस्थिती पाहून आता माझे चुलते सुदाम लांडगे, आमचे दाजी अंकुशराव पठारे, आणि ज्यांनी मला खांद्यावर घेतलं, खरं मी त्यांना खांद्यावर घेतलं पाहिजे. म्हणजे संस्कार सांगतात की जावयाला खांद्यावर घेतलं पाहिजे मेवण्याने, पण मेवण्याला खांद्यावर घेतलेला आमचे विजय फुगे, त्यांनी फार मोठं मन केलं, फार मोठं मन केलं. मग नंदू शेठ दाभाडे असतील, आमचे बापू मोरे असतील, अशोक कोतवाल असेल, खराबे असतील, सर्व मंडळी, आमचे अण्णा महादेव अण्णा गव्हाणे असतील, सगळ्यांनी मला इतका मॉरल सपोर्ट दिला. आणि पहिल्यांदा मला वाटलं की राजकारणात सुद्धा मित्र असतात, विरोधी पक्षात असले तरी मित्र असतात. इतका मॉरल सपोर्ट, इतका चांगला सपोर्ट मला त्यांनी दिला. आणि आता काका, बापू, तात्या, राहुल जाधव, सर्व मंडळी, माजी नगरसेवक आमचे सगळे सर्व मंडळी आपल्या ताकदीला आलेली आहेत. आणि एवढं सगळं जमवल्यानंतर मला हे परिवर्तन घडवण्यासाठी कोणी अडू शकत नाही. जो कोण आला असेल त्याला सांगतो, तुझ्या शेजारी बसलेला सुद्धा महेश लांडगेच आहे. त्यामुळं जरा सावध राहा, काय बडबड करू नकोस. बऱ्याचशा गोष्टी आमच्या आचरणातल्या बदललेल्या आहेत. आम्ही फार संयमी झालेलो आहोत, कारण आता त्याच्याकडे शेवटचं अस्त्र राहिले की ह्यांच्यात कडे काहीतरी चूक करून घ्यायची. माझ्या कार्यकर्त्यांना मी त्या दिवशी पण सांगितलं, आज पण सांगतो आणि आत्ता पण सांगतो, हात जोडून सांगतो, माझ्याबद्दल जर कोण वाईट प्रचार करत असेल, वाईट बोलत असेल, माझ्याबद्दल जर एखाद्या व्यक्तीला कोण वाईट सांगत असेल तर त्याच्याकडे कानाडोळा करा, ह्या कानाने ऐका, ह्या कानाने निघून जा. कुणीही कुणाला अपशब्द वापरू नका. आपल्या सर्वांना कबड्डीचा खेळ माहिती आहे, कबड्डीचा खेळ. कबड्डीमध्ये समजा आपली एक टीम आहे, त्यांची एक टीम आहे. लीड जर त्या टीमवर पडल्या, समजा पडलं, तुम्ही प्रो कबड्डी पाहिलेली आहे, लीड जर त्या टीमवर आहे आता, तर ते जरा थोडे घाई गडबड करणारच आहे ना. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांचं कामच आहे. आता आपल्याला कुठंतरी फसवायचं. मुरब्बी आहेत, मुरब्बी आहेत, अनुभवी आहेत, त्यांना अनुभव आहे त्या राजकारणाचा. आपल्याला एवढं टार्गेट ठेवायचं की आपल्याला 15 तारखेला आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं. आता आपण कुणावर बोलण्यापेक्षा आता आपण आपल्या स्वतःच्या कामाबद्दल बोलू, की ज्याच्यामुळं, ज्या कामामुळं माझ्या सकट या सर्वांना शर्मेने मान खाली घालावं लागेल. पैलवान माणूस आहे बा, मातीशी कधी गद्दारी केली नाही, मातीशी कधी गद्दारी केली नाही. आज एवढा ताकदीने उभा आहे ना ह्यांच्यामुळे आहे. आणि कधी असं चुकीचं काम, कधीच चुकीची गोष्ट अशी करणार नाही. ह्यांनी जो विश्वास तुम्हाला माझ्याबद्दल दिलेला आहे, जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे, त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी करणार. जे प्रलंबित प्रश्न या समाविष्ट गावांचे राहिलेले आहेत, ज्या मागण्या समाविष्ट गावांच्या आहेत, जो जुना भाग या bhosari मतदारसंघाचा, प्रामुख्यानं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ज्या काही करता येईल, जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं मी त्या ठिकाणी करणार आहे. बफर झोनचा माग आता योगायोगाने माझ्या समोर बफर, इथं मी वाचलं, बफर झोनचा एक मुद्दा माग एक 15-20 दिवसापूर्वी पेपरला आला होता. बफर झोनचा मुद्दा अंतिम टप्प्यात, बफर झोनचा मुद्दा अंतिम टप्प्यात, शास्तीकराचा मुद्दा अंतिम टप्प्यात, रेड झोनचा मुद्दा अंतिम टप्प्यात, अनधिकृत बांधकामांचा मुद्दा अंतिम टप्प्यात. हा अंतिम टप्पा किती लांब आहे, हा अंतिम टप्पा काढता येतो, पण यांच्या अंतिम टप्प्याचा ठाव काढता येतो. अंतिम टप्पा कशाला म्हणायचं? लोक आता भावना विवश होऊन मतदान करणार नाही. लोक आता खोटं बोलणाऱ्याच्या खोटारडेपणाला बळी पडून मतदान करणार नाही. मग आता राहिलेत कुठले कुठले प्रकार ते शोधा त्यांनी मंडळी. अंतिम टप्पा म्हणून त्यांचा अंतिम टप्पा त्यांना माहिती नसेल तर आपल्याला दाखवायची गरज. त्यांचा अंतिम टप्पा आलाय, अंतिम टप्पा त्यांचा आलाय, म्हणजे त्यांना त्या अंतिम टप्प्याचा अर्थ समजेल. आपण सर्वजण खंबीरपणे माझ्या मागे उभं राहा. आपल्याला निश्चितपणे मला लोक हात करा, आपल्याला आचारसंहितेचं हे करायचंय, आपल्याला जास्त काही बोलायचं नाही. शेवटचे 5 मिनिटे हिरवून घेणार नाही. मित्रांनो, महापालिकेच्या महासभेमध्ये महासभेचे 128 विश्वस्त आहेत. 128 विश्वस्त म्हणजे 128 नगरसेवक आहेत. 128 नगरसेवक त्यांच्या त्यांच्या वार्डातले प्रश्न, त्यांच्या त्या वार्डातल्या योजना, संकल्पना ते पोटतिडकीने त्या ठिकाणी मांडत असतात आणि त्या मांडल्यानंतर त्याची मंजुरी महासभा देते आणि महासभेची मंजुरी झाल्यानंतर ती कामं मार्गी लागतात.